शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा.
ही जी बातमी आहे ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. माणसाप्रमाणे आता जनावरांनाही आधार कार्ड येणार आहे. केंद्र शासनाने आता पाळीव जनावरांना सुद्धा आधार क्रमांक देण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्र शासनाच्या राष्ट्रीय पशुरोग कार्यक्रमाअंतर्गत गाय, म्हैस, बैलांना आधार नंबर देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे जनावरांची माहिती उपलब्ध होणार आहे. आधार कार्डमुळे शेतकऱ्यांना तसेच पशुवैद्यकीय विभागास माहिती झटकेपट मिळणार आहे. केंद्र शासनाच्या पशुवैद्यकीय पशुरोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत साक्री तालुक्यात उपक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. पाळीव प्राण्यांच्या कानात आता बिल्ला नसल्यास त्यांची खरेदी विक्रीही बंद होणार आहे. नैसर्गिक आपत्ती, विजेचा धक्का, वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात जनावरे दगावल्यास त्यांना शासनाची नुकसान भरपाई मिळणार नाही, अशी स्पष्ट भूमिका केंद्र शासनाने घेतली आहे. जनावरांना आता लसीकरण व 12 अंकी आधार क्रमांक शासनाकडून देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. प्रत्येक अनुदान हे बिल्ल्याच्या आधारावर देण्यात येणार आहे, असाही केंद्र शासनाने निर्णय घेतला आहे.